श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा विषय आहे की पितरांचे टाक रोज देवघरात पुजावेत का, याविषयीचा माझा आधीचा व्हिडिओ पण मी पोस्ट केला होता. त्या व्हिडिओवर बऱ्याचशा कमेंट्समध्ये काही प्रश्न विचारण्यात आलेत किंवा काही शंका विचारण्यात आले, तर त्याविषयीची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मला एक व्यक्तीची कमेंट आली होती की तुम्ही पितरांचे टाक हे घराच्या देवघराच्या ड्रॉवरमध्ये ठेवू नका, ते तुम्ही रोज पांढऱ्या रंगाच्या वस्त्रावर पूजा, नाहीतर तुम्हाला तुमचे पित्र त्रास देतील, त्यांची पूजा ही रोज केलीच पाहिजे. तर हे कितपत खरं आहे, चला तर मग जाणून घेऊयात. मी आधी सांगितल्याप्रमाणे पित्र हे आपल्या घरातले सदस्य असतात, जे की मृत झालेले असतात, मरण पावलेले असतात. आपल्याच घरातील दिवंगत व्यक्ती म्हणजेच आपले पित्र असतात आणि देव म्हणजे पूजनीय असतात. त्यामुळं देवांसारखी जी शक्ती, देवांची जी ऊर्जा ती आपल्या मनुष्य प्राण्यांहून अधिक प्रमाणात असते. आपण मनुष्यांची आणि देवांची बरोबरी करू शकत नाही, कारण आपल्याला देवानं हा जन्म दिलेला आहे. तर आपण पितरांचे आणि देवांचे टाक एकत्र कधीही पूजू शकत नाही. तर पितरांचे टाक कधी पूजायचे, पितरांचे टाक का करावेत? बघा, पूर्वीच्या काळी फोटोग्राफ काढणं किंवा फोटो मिळणं हे तंत्रज्ञान जेव्हा विकसित नव्हतं तेव्हा आपले जे पूर्वज होते आधीचे, ते टाकांच्या स्वरूपात पितरांचं स्मरण करत होते. आजकाल आपण पितरांचे फोटोसुद्धा काढतो आणि ते सुद्धा आपण त्याची पूजा करतो. तर फोटोसुद्धा घरात असतील तर ते सुद्धा आपण त्या त्या त्यांचे जे दिवस असतात, जसं की पुण्यतिथी, श्राद्ध, पितृपंधरवडा या दिवशी तुम्ही त्यांचे फोटोची आणि टाकांची पूजा करू शकता. कधीही आपल्या पितरांचे टाक आणि देवांचे टाक एकत्र पूजा करू नये. त्यामध्ये भरपूर अंतर असतं आणि त्या दोघांची बरोबरी करणं आपल्यासारख्या मनुष्याला शक्य नाही आहे. पित्र आपल्याला कधीच त्रास देत नाहीत. पित्र जे असतात, पितृदेवता ज्या असतात त्याविषयी थोडक्यात महत्त्वाची गोष्ट सांगते. ज्या आपल्या घरातल्या व्यक्ती असतात, जसे की आपले आई वडील, आजी आजोबा किंवा घरातल्या इतर अनेक दिवंगत व्यक्ती, त्या मरण पावल्यानंतर जे काही पुण्य आत्मे असतात ते पुन्हा नव्यानं जन्म घेतात, पण आत्म्याच्या स्वरूपात ते आपल्या कुटुंबाला सतत आशीर्वाद देत राहतात. आणि जे ज्यांच्या आयुष्यात कळत नकळत काही दोष निर्माण झाले असतील, काही पापं निर्माण त्यांनी केली असतील, तर त्यांना गती मिळत नाही, ते भटकत राहतात. पितृदेवता ह्या कधीच आपल्या घरातल्यांना त्रास देत नाही, उलट कुटुंबावर त्यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे त्यांचं आपण स्मरण करावं. त्या त्या दिवशी त्यांना नैवेद्य हा दाखवला जातो. पित्र आपल्याला मुद्दामून कधीही त्रास देत नाहीत. आपण त्यांची आठवण काढली, त्यांचं तर्पण, त्यांचा नैवेद्य स्मरण केलं, त्यांच्या पुण्यतिथीला त्यांची आपण पूजा केली, त्यांना मनोभावे नमस्कार केला, आपल्या कुटुंबाची रक्षा करण्यासाठी त्यांना प्रार्थना केली तर त्यांचे आशीर्वाद हे त्या कुटुंबावर सतत राहतात. तुम्ही जर का तुमच्या पितरांचे टाक अगदी रोजच पुजले नाही तर तुम्हाला पित्र त्रास देतात, ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. पण मी माझ्या अभ्यासावरून असं सांगते की आपले पूर्वज जेव्हा किंवा एखादी व्यक्ती जेव्हा मरण पावते तेव्हा ती तिच्या पुढच्या प्रवासाला निघालेली असते. आपण ती मोक्षाच्या दिशेनं निघालेली असताना आपण त्यांचं सतत स्मरण करून त्यांची रोज रोज पूजा करून त्यांच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करतो. त्यामुळे कितीही प्रिय व्यक्ती असेल आपली आणि ती मरण पावली असेल तर सतत त्या व्यक्तीचं स्मरण करू नये, त्या व्यक्तीची सतत आठवण काढू नये. तिला पुढच्या मार्गाला शांतपणे जाऊ द्यायचं असतं. तिचं फक्त आपण त्या त्या दिवशी हे स्मरण करावं. कधी पितरांना आपण स्मरण केलं तर त्यांना मनोभावे नमस्कार करून आपल्या कुळाचं रक्षण करण्याची प्रार्थना करावी. तुमचे पित्र हे तुमच्या घराचं रक्षण कोणत्या ना कोणत्या स्वरूपात हे करत असतात, पण सतत त्यांची आठवण काढणं, घरामध्ये आपण मृत व्यक्तींचे फोटो लावणं, त्यांचे टाक देवांच्या बरोबरीनं देवघरात पूजणं हे अत्यंत चुकीचं आहे. ह्याचे दोष लागू शकतात. पितरांचे टाक कायम दक्षिणेकडे तोंड करून पूजले पाहिजेत, तेही त्यांच्या पुण्यस्मरणा दिवशी, पुण्यतिथी दिवशी. पितृपंधरवडा जो वर्षभरातले खास पंधरा दिवस असतात त्याला पितृपंधरवडा आपण म्हणतो. त्या पितृपंधरवड्यामध्ये आपण पितरांची आठवण, नैवेद्य, त्यांचं तर्पण करतो, त्यांचं श्राद्ध करतो. हा पंधरवडा पूर्णपणे आपल्या पितरांना समर्पित आहे. असं म्हणतात की या पे पंधरवड्यामध्ये, पितृपक्षामध्ये आपले पितर हे सूक्ष्म रूपानं पृथ्वीतलावर हे अवतरलेले असतात आणि आपण दिलेला नैवेद्य ते ग्रहण करतात. त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला तर आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील, काही दोष असतील तर ते दूर होतात. त्यामुळं ज्या त्यावेळी पितरांचं स्मरण करावं, पण उगाचच आपल्या पितरांना बंधनात अडकवू नये असं माझं मत आहे. तर पितरांविषयीचे अजून काही तुमचे प्रश्न, शंका असतील तर मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणखीन काही तुम्हाला काही इतर प्रश्न असतील देवघराच्या टाकांबाबतीत किंवा पितरांच्या टाकांबाबतीत ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. देवघरामधले टाक किती असता असावेत, ते कसे पूजावेत, ते किती कोणत्या देवतेचे असावेत याविषयीसुद्धा मी अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर केले आहे. ते अजून पाहिले नसतील तर नक्की पहा. तर आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.